हम्म. अरे हा महादेवाचा नंदी तिसंगीच्या पाटलानं महादेवाला वाहिलेला नंदी, महादेवाला वाहिलेला नंदी. होय म्हणते
होय म्हणते रे दादा, होय म्हणते.
वीस वर्षाचा म्हातारा बैल, वीस वर्षाचा म्हातारा बैल.
होय होय रे दादा, होय होय.
हा म्हातारा नंदी डाव्या डोळ्यानं आंधळा, उजव्या कानानं बहिरा, मागच्या पायानं लंगडा.
होय होय रे दादा, होय होय.
हा मराठवाड्यातला मराठा कुणबी नंदीवाला सुद्धा जबर आहे, जबर. हा ओरिजिनल मिशा त्या, ओरिजिनल काळ्याप्पा. हा हा एक हा ओरिजिनल मिशा काय त्या पेटीचं दूध लई प्याला होता, हा म्हणून ओरिजिनल मिशा आहे त्या. आता ओरिजिनल मिशा नाही त्या. अरे म्हातारा बाजारला कसा जातो, म्हातारा बाजारला कसा जातो, कसा निघाला शिंदे बाबा म्हातारा बाजारला पिशवी घेऊन. म्हातारा बाजारला निघाला, म्हातारा कसा जातो बाजारला. तिच्या पुढं म्हातारा बाजारला जातो, म्हातारा बाजारला जातो. आर जावाई सासरवाडीला कसा जातो, जावाई सासरवाडीला कसा जातो. वाकळे सर मंगळवेढ्याला निघाला नंदी, मंगळवेढ्याला, मंगळवेढ्याचा जावाई धरणाचा जावाई सासरवाडीला जातो, जावाई सासरवाडीला जातो. कसा लेझिम खेळतो, कसा लेझिम खेळतो. वाकळे सर काय अंगठी राहिली का मंगळवेढ्याला? आहे का? इथे एक आवाज आलाय तुमच्या ओळखीचा आहे का? मंगळवेढ्याच्या जावयाचा वन समोर म्हणते ती. अरे म्हातारा बाजारला गेला, आता आमची लाडकी बहीण बँकेत कशी जाती, बँकेत कशी जाती. त्याला छन्नू छन्नू टन्न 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 टन्न. लाडकी बहीण बँकेत गेली, बँकेत गेली. जावा अजून एकदा.
बँकेत गेल्यानंतर मग लाडक्या बहिणीने काय केलं बघा. हा, लाडक्या बहिणीचा नंदीवाला जबरदस्त नंदीवाला सांग. हा, ये ग लाडकी बहिणाबाईच्या बहिणाबाईच्या पदराला, बहिणाबाईच्या पदराला आलं गोंड ग, पदराला आलं गोंड, सासू जावाया मागे हिंड, सासू जावाया मागे हिंड. यानंतर या गुन्ह्या या कलियुगात सासू सुनच ऐकती का रे? सासू सुनच ऐकती का? नाही नाही म्हणतो दादा, नाही म्हणतो. अरे मुलगा बापाचा ऐकतो का रे? मुलगा बापाचा ऐकतो का?
नाही म्हणतो दादा, नाही नाही म्हणतो.
अरे या कलियुगात नवरा बायकोचा ऐकतो का रे? नवरा बायकोचा ऐकतो का?
होय म्हणतोय रे दादा, होय होय म्हणतोय.
अरे या राजकारणात या चालू निवडणुकीत काय बदल होईल का रे कुण्या? बदल होईल का?
होय होय म्हणतोय रे दादा, होय होय म्हणतोय.
अरे गुन्ह्या रुसू नको, गुन्ह्या रुसू नको. महादेवाचा नंदी रुसून गेला दादा, रुसून गेला. त्याचा रुसवा काढून त्याला घेऊन ये. नंदीला रुसवा काढून घेऊन ये. नंदी नंदी न्यायला आला, रागाला गेला. हा, नंदी रागाला गेला, रागाला. त्याचा राग आपल्याला काढायचा आहे. आज तुला बापू देशमुख पेंट देईन म्हणतो, पेंट देईन.
नको म्हणतोय रे दादा, नको म्हणतोय.
अरे पुजारी सर तुला कडव्याची पेंडी देईन म्हणतो, पेंडी देईन.
नको म्हणतोय, नको म्हणतोय रे दादा, नको म्हणतोय.
अरे तुला सतीश आप्पा झूल घालायला पैठणी देईन म्हणतो, पैठणी.
नको म्हणतोय रे दादा, नको म्हणतोय.
अरे ते कुरडे गुरुजी तुझं पळून जाणाऱ्या मुलीशी लग्न लावून देतो म्हणतो, लग्न लावून.
नको म्हणतोय, नको म्हणतोय रे दादा, नको म्हणतय.
या समर्थ नगरामधला समर्थ दादा पाटील, त्या ती दादा पाटलाची पाटलीन तुला कर्नाटकी पुरणपोळी खाऊ खायला येईन म्हणते पुरणपोळी.
नको म्हणतय, नको म्हणतय रे दादा, नको म्हणतय.
और त्या आमच्या वकील साहेबाचा शिंदे बाबा तुझं थाटामाटानं लगीन करीन म्हणतय, लगीन करीन म्हणतय.
होय होय म्हणतय रे दादा, होय होय म्हणतय नटलं.
चला हो या, चला आला नका.
ओट लवकर.